आणि स्वप्नील बुवांना आधीच सांगते, बुवा गवळण शास्त्रात आहे. हा, जिथं कुठं आतमध्ये असाल तिथं बाहेर पडा आणि गवळण नीट लक्ष देऊन ऐका. हा, मग काय म्हणायचं बघा, त्या कान्हाला काय सांगायचंय. हरामी हा कान्हा करीतो छेडा छेडी, समजून स्वतःला थोर करतो घर फोडी. हा, हा श्रीकृष्ण नटखट होता, तो घराघरात जाऊन दही दूध चोरायचा, बरोबर? हा चोर होता श्रीकृष्ण. म्हणून काय म्हणाले, हरामी हा कान्हा करीतो छेडा छेडी, समजून स्वतःला थोर करतो घर फोडी. पकडून याला आज याच्या पायात घालते आज बेडी, पकडून याला आज याच्या पायात घालते आज बेडी, आणि मोडणार आहे या कान्हाची आज चांगलीच खोडी. वा, आज तुम्हाला काहीतरी नवीन आहे. हा, नीट लक्ष असू द्या. बघा काय म्हणायचंय, एकटीला पाहून बाई. वा, शब्दा शब्दाकडे नीट लक्ष असू द्या तुमचं. सांगून काय ऐकत नाही, माट हा चोरून खाई, सांगून हा ऐकत नाही, माट हा चोरून खाई, असा कसा हराम खोर, असा कसा हराम खोर, यशोदे तुझा हा काळा पोर, असा कसा हराम खोर, यशोदे तुझा हा काळा पोर. ए सांगून काय ऐकत नाही, माट हा चोरून खाई, सांगून काय ऐकत नाही, माट हा चोरून खाई, असा कसा हा राम खोर, यशोदे तुझा हा काळा पोर, असा कसा हा राम कोण? यशोदे तुझा हा काळा कोण? यशोदे तुझा हा काळा कोण? यशोदे तुझा हा काळा कोण? जमवली जमवली साऱ्या जणी निघाल्या त्या गवळणी, निघाल्या त्या गवळणी, निघाल्या त्या गवळणी. समजावी यशोदेला सांगती त्या गाराणी, हे जमवली साऱ्या जणी निघाल्या त्या गवळणी. समजावी यशोदेला सांगती त्या गाराणी. सांगून काय तरी बहाना फिरतो हा वृंदावना. सांगून काय तरी बहाना फिरतो हा वृंदावना. चढताना अवघड घाट अडवितो आमची वाट. चढताना अवघड घाट अडवितो आमची वाट. जीवाला लागला घोर, यशोदे तुझा हा काळा कोर. असा कसा हा राम कोण? यशोदे तुझा हा काळा कोर. यशोदे तुझा हा काळा जमवनी तो सौंदडी करीतो छेडा छेडी, करीतो हा मस्करी राधेचा पदर ओढी. जमवनी तो सौंदडी करीतो छेडा छेडी, करीतो हा मस्करी राधेचा पदर ओढी, करीतो हा मस्करी राधेचा कदर ओढी करीतो हा मस्तानी, राधेचा कदर ओढी. सांगून हा ऐकत नाही, लावी भर जीवाला बाई. सांगून हा ऐकत नाही, लावी भर जीवाला बाई. स्वतःला गोकुळात समजे तो, यशोदे तुझा हा काळा कोर, असा कसा हा राम कोर, यशोदे तुझा हा काळा कोर. हे सांगून काय ऐकत नाही, माठ हा चोरून खाई. सांगून हा ऐकत नाही, माठ हा चोरून खाई. असा कसा हा राम कोर, यशोदे तुझा हा काळा कोर, असा कसा हा राम कोर, यशोदे तुझा हा काळा कोर. असा कसा हरामखोर, यशोदे तुझा हा काळा कोर. बघा स्वप्नील बुवा, गवळण आज तुम्हाला थोडी नटखट दिलेली आहे. हा, तुम्हाला शास्त्र तर समजलाच असेल, तरी सुद्धा सांगते, सांगून काही ऐकत नाही. म्हणजे तो श्रीकृष्ण कोणाचंच ऐकत नव्हता. माठ हा चोरून खाई, चोरून दही दूध माठ खायचा. आणि म्हणून काय म्हणाले, असा कसा हा राम खोर, असा कसा तुझा हरामखोर श्रीकृष्ण. त्या श्रीकृष्णाला यशोदामाई समजाव काहीतरी, म्हणून काय म्हणाले, असा कसा हा राम खोर, यशोदे तुझा हा काळा पोर.